नरहरे, अध्यक्ष, मराठवाडा जनता विकास परिषद. मागच्या 16-17 वर्षापासून मराठवाड्या जनता विकास परिषद लातूर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी जबाबदारी सांभाळत आहे. माझ्या ह्या 20 वर्षाचा अनुभव, मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या निमित्तानं आज मी राजेंद्र बनारस यांना ही मुलाखत देत आहे. मित्र हो, स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाली. नागपूर करार झाला, विना आट आम्ही संयुक्त महाराष्ट्रात सामील झालो, पण अद्याप आमचे प्रश्न मिटले नाहीत. नागपूर कराराची पूर्तता केली नाही. फक्त तोंडाला पानं पुसणे हा उद्योग ह्या सरकारने केलेला आहे. माननीय विलासराव देशमुख यांच्या काळामध्ये मराठवाडा जनता विकास परिषदेच्या वर्षात 2 मिटिंग व्हायच्या. मुंबईत ही मिटिंग झाल्या, औरंगाबादला ते मिटिंग घ्यायचे आणि अनुशेषावर आकडेवारी घेऊन त्याच्यावर चर्चा होऊन पुढील अनुदान आम्हाला मंजूर करत होते. 371 कलमखाली राज्यपालाच्या अंतर्गत जे विषय होते ते आढावा घेऊन आम्हाला भरीव मदत देत होते. पण अशोक चव्हाणच्या काळात 1-2 मिटिंग झाल्या, विलासरावाच्या काळात एक 4-5 मिटिंग झाल्या. त्याच्यानंतर माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी एकदाही मिटिंग घेतली नाही. अनेक वेळा मी खेटे मारले त्यांच्याकडे, आम्हाला वेळ द्या, आमचे प्रश्न ऐकून घ्या, पण अद्याप आम्हाला न्याय मिळालेला नाही. त्यानंतर फडणवीस सरकार आले. फडणवीस सरकारनं आम्ही काळे झेंडे दाखवतो म्हणल्यानंतर त्यांनी 15मध्ये 17 ऑक्टोबरच्या आम्हाला वेळ दिली आणि औरंगाबादला भेट झाली. ते मुंबईत मिटिंग ठेवतो म्हणले आणि त्यांनी 15 दिवसात मुंबईत वर्षावर मिटिंग ठेवली. ह्या मिटिंगच्या नंतर अद्याप एकही मिटिंग मराठवाड्यात मराठवाडा जनता विकास परिषदेबरोबर मराठवाड्याच्या प्रश्नावर कुण्याही मंत्र्यांनी घेतली नाही. माननीय फडणवीस साहेबांनी नदीजोड प्रकल्प मंजूर केला. त्या प्रकल्प 25,000 कोटी दिले, आम्हाला आनंद झाला. आम्ही त्यांच्या स्वागताचे बॅनर लावले. दुसरे सरकार आले, त्याच्यामध्ये अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार या महोदयांनी तो प्रकल्प बारगळा बासनात टाकला, आमचा निधी रोखला. त्यानंतर 22-23 मध्ये दुसरं सरकार आलं, शिंदे सरकार. तेव्हा आम्हाला अपेक्षा होत्या फडणवीस साहेबांकडून, ते उपमुख्यमंत्री होते. त्या काळात मग निधी काही मंजूर झाला. परत अर्थमंत्री म्हणून अजित पवार बसले आणि आमचा निधी रोखला. कोविडमध्ये मराठवाड्याच्या विशेष विभागामध्ये योजनांना मंजुरी 2100 कोटी रुपयाची दिली. 60% कपात कोविडचं निमित्त करून ह्या अजित पवारने आमचे मराठवाड्याचे पैसे रोखले आणि फक्त 600 कोटीवर बोळवण केली. मित्र हो, मराठवाड्यातून आम्ही दरवर्षी 3 ते 3,500 कोटी GST भरतो. 3-3.5 लाख कोटी इतर कर भरतो आम्ही. म्हणजे महसूल विभागामधून जे रॉयल्टी मिळते, खडी आहे, रेती आहे, दारूचे लायसन आहेत, ह्याच्यामधनं एक 3-1 हजार कोटी, म्हणजे मराठवाड्यातनं तुम्हाला 7,000 कोटी देऊन आम्हाला जर 1000 कोटी मिळत नसतील तर आमच्यासमोर आता एकच प्रश्न आहे, स्वतंत्र मराठवाड्याची मागणी करणे. कंटाळून गेलोत आम्ही आता. जे पदावर आहेत ते तसेच, आणि आमचे जे लोकप्रतिनिधी म्हणून मिरवतात मराठवाड्यातले, कुणी हक्कासाठी भांडलेलं नाही. त्यांनी त्यांच्या फक्त मतदारसंघापुरता निधी काहीतरी घ्यायचं, दलाली घ्यायची, ह्याच्या व्यतिरिक्त मराठवाड्यातल्या नेत्यांनी लोकप्रतिनिधींनी केलं नाही. माझा जाहीर आरोप आहे, हे सत्य आहे, हे वास्तव आहे. फक्त 17 तारखेला मीटिंग ठेवणे, 40,000 शिंदे सरकारने घोषणा केली, आले का हो पैसे? आमच्या पत्राला उत्तर सुद्धा देत नाहीत. मी अनेक पत्र लिहिली, त्याला उत्तर दिलं नाही. मराठवाड्यात अतिवृष्टी होते, कधी कधी दुष्काळ होतो, कधी दुबार पेरणी होते, कर्ज वेळेवर मिळत नाही, शेतकरी अडचणीत येतो आणि आत्महत्या वाढतात. मित्र हो, शिंदे सरकार आल्यापासून मराठवाड्यातील आत्महत्या ह्या दुपटीने वाढलेल्या आहेत. हे आकडे सांगतायत, मी नाही सांगत, तुमच्या शासनाचे आकडे आहेत. माननीय आयुक्तांनी एक अहवाल पाठवला होता की मराठवाड्यात 2 लाख आत्महत्या होतील. तो अहवाल सरकारकडे भाषणात गुंडाळून टाकला त्यांनी, पण त्याच्यावर कधी गंभीर विचार केला नाही. म्हणून या मुक्तिदिनाच्या निमित्ताने तरी आता तर मराठवाड्यातल्या जनतेने जागे व्हावे, आता तर ह्या मराठवाड्यातील नेत्यांनी जागे व्हावे आणि आपल्या हक्कासाठी स्वतंत्र मराठवाड्याची मागणी रेटून लावावी. जनता विकास परिषदेचा हा विषय नाही आहे. जनता विकास परिषदेचे आमचे विभागातले सगळे आपला हा अजेंडा नाही आहे. पण आता मी कंटाळून गेलोय, 20 वर्ष झालं तोच विषय मांडतोय, आम्हाला न्याय मिळत नाही. म्हणून आता माझी भूमिका राहणार आहे की स्वतंत्र मराठवाडा झाल्याशिवाय आमचा हा प्रश्न सुटणार नाही. आम्ही काय होईल ते होईल. केंद्रातले 80% पैसे परत जातात, योजनावर खर्च करत नाहीत, शेतकऱ्यांच्या प्रकल्पग्रस्ताच्या जमिनीचे पैसे मिळत नाहीत. सुप्रीम कोर्टात करोडो रुपये आम्ही मागण्यासाठी बघतोय. हरंगुळचं एक प्रकरण आहे, 700 कोटी रुपये, 350 लोक अफेक्टेड आहेत. तारकावर तारखा मिळत आहेत, आम्हाला आता विश्वास राहिला नाही. माननीय चंद्रचूड साहेबांना आम्ही पत्र पाठवले, इथं राष्ट्रपती आल्या होत्या, त्यांना वेळ मागितला. 3 ग्रामपंचायतच्या महिला सदस्य होत्या, आम्हाला वेळ दिला नाही. त्या बिचाऱ्यांनी 15 ऑगस्टच्या ग्रामसभेमध्ये तिन्ही ग्रामपंचायतींनी ठराव केलेत आणि हरंगुळच्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना लवकर न्याय देऊन त्यांचे पैसे द्यावे ही मागणी केलेली आहे. या निमित्ताने वनारसे साहेब, तुमच्या चॅनलला माझ्या शुभेच्छा आणि ही मुलाखत माझ्या सर्व मराठवाड्यातील जनतेला दाखवून त्यांना जागं करावं आणि मराठवाड्याचे प्रश्न सोडवण्यासाठी एकत्र येऊन हा लढा कायम ठेवावा. मराठवाडा जनता विकास परिषद जाहीर आभार. धन्यवाद.
मराठवाडा जनता विकास परिषदेचे लातूर जिल्हा.